तर मित्रांनो बघा, जे पहिले ब्लॉगमध्ये बरण्या दाखवल्या होत्या त्या बरण्या आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवतो मला. बघू काय भेटलाय काय नाही ते दाखवतो. चला पुढे.
तर बघा मित्रांनो, चालून गवता गवतांशी चालत आमचा इथं एक पुरं पाईप मांडला आहे, तो आता जाऊन बघता हो.
नुसता गवत. बघू त्यान काय येतंय. आलाय का काय?
एक पण नाही आली.
पहिलाच पाईप खाली.
या काय या
या काय या काय बघू या काय खुशी. आता इथंशी एक बरणी आहे, आमचा डबा आहे. बघू आता यान काय आलाय का. चिंबोरी.
तर हे खड्ड्याने एक बरणी मांडली आम्ही. खड्डा काय बारीकसाच आहे, वन नाही जास्त. ते साईडला मांडली पुरं बरणीला. ते वाम साईड सगळी साईडला जावासाठी आम्ही ते साईडला मांडली, म्हणजे काही चिंबोऱ्या असतील ते बरणीची ग्रह खेचून घेतील.
पानशेट बघ असणार.
घे पाचशे मिनिट. आतमध्ये का पानशेट? हा,
लोक आतमध्ये आहे,
आणि यान डायरेक्ट पानशेट आलेला आहे. पानशेट प्लस चिंबोऱ्या, पानशेट प्लस चिंबोऱ्या. पानशेट पण आलाय. आतमध्ये आहे का पानशेट?
आतमध्ये आहे. पानशा पानशा
दाखव पानशेट. उलटी कर बरणी.
असं नाही बघतो उलटी काय कर बरं मी.
बाहेर निघेल का तो आता?
चल बघू.
आमच्या बरणीन पानशेट पण आलाय. ठेवी खाली.
गड पाडली
यान बघू शकता किती चिंबोऱ्या आल्या. खोल ढाकण वरचा बघू.
तीन आल्या.
ठीक आहे, आता पुढची बरणी बघू आपण काय आहे का. आता इथे एक बरणी आहे आमची तिसरी बरणी. उशी डगर तर पारला आहे.
कोणी कारली का काय तर
आहेत आहेत आवाज तर येत आहे.
जरपून लागते बरणी, काही गडबड नाही ना परत.
बघू पाचशे ऐंशी आहे का परत.
बाबा बाबा या काय
भरला एकदम डबा. फुल पॅक.
तर बघा इथे ग्लासची बरणी आमची चौथी. आणखी आलाय का बघू.
आल्यान तीन चार आहेत.
खोल खोल बघू. मयूर वास्कर तर बोलताना आले आणि तीन चार आहेत. आणि आले आणि मस्त मोठ्या मोठे आले.
ते लय आहेत, सहा पाच सहा जास्त सहा आहेत, पाच आहेत पाच.
इथं बघूया यान काय भेटतंय. तिकडे तर काम काढलाय चांगलाच. आता इथं बघू काय भेटतंय. बोल काय बोलता.
आल्यान का काय?
दोन दोन आले
हा मोठे आहेत का?
नाही, बारीक आहेत मोठे. तो गाव आता पुरं एक मांडली इथं बरणी. तुझ्या बघू काय पारलाय का. मित्रांनो बघू शकता एकदम डेंजर सीन आहे. दिवसाचे काही नाही वाटत, पण रात्री लई डेंजर आहे काम इकडं. पण तरी बघा पाणी तर कमी आहे आता, पाणी पडला नाही. इथं पाणी खूप असतं, वाव असते पूर्ण. तर बघूया ये बरणी काही पडलाय का नाही. तर
जा का उपट
आता मी उपटते.
आल्यान
एकच आली, दोन नाही, दोन पिलकाट आहे.
आहे का घ्या की पण
तिथे एक बरणी आहे बघा, ती चाललाय मयूर बघायला.
गार पाणी आहे. आली नाही एकूण नाही.
एकूण नाही, ते खाली गेलेला आहे डबा पूर्ण. तर आता बघा ही शेवटची बरणी आहे लास्टची. यान काय भेटते आपल्याला
खरबर खरबर तर होत आहे.
बघू. बरणीचा आवाज येत आहे, असेल काहीतरी भेटतील ते आपले. आहे का काही?
एक तर आली
एक आली फक्त, तीन आहेत का?
नाही, तीन आहेत
बघू तीन.
तीन आहेत, तीन का दोन आहेत काहीतरी. दोन आहेत, दोन दिसत पण नाही.